Pune जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील बिबट्या सदृश्य प्राणी दिसल्यानं लोकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्राण्यानं नांदगाव येथील काही कोंबड्या फस्त केल्या. म्हशीचं पाडू, पाळीव कुत्रे, मेंढ्या, शेळी आदी पाळीव प्राणी यांचा फडशा पाडण्यास त्यानं सुरुवात केली आहे.
पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील नांदगाव येथील नानासाहेब खळदकर हे गृहस्थ नेहमीप्रमाणे गावातून घरी जात असताना त्यांना समोरच बिबट्या असल्याचं पाहून त्यांची चांगलीच धांदल उडाली. नंतर त्यांनी वस्तीवरील नागरिकांना संपर्क करून बोलावलं आणि ही सविस्तर घटना सांगितली. वनपाल ए बी पवार यांनी दोन दिवसांपूर्वी पाहणी करून पंचनामा केला असून बिबट्या सदृश्य प्राणी असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर असे हे प्रकार घडतायत. आता त्या प्राण्याला त्याचं खाद्य मिळत असून तो माणसावर हल्ला करत नाही, परंतु येथील नागरिकांचा जीव गेल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार का, असा सवाल येथील नागरिक करतायत. लवकरात लवकर पिंजरा लावून हा प्राणी पकडण्यात यावा अशी मागणी देखील येथील नागरिक करतायत. या संदर्भात सुनीता भाऊसाहेब खळदकर आणि पप्पू तुकाराम पवार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मी पप्पू तुकाराम पवार बोलतोय.
हं,
अ, रात्री इथे बिबट्याने हल्ला केला.
हं,
हल्ल्यात अ, दोन अ, एक शेळी, एक म- मेंढी अ, चा फडशा पाडलाय.
हं,
तरी प्रशासनाला आम्ही वेळोवेळी सांगतोय, तरी अजून काय कुठली दखल घेतलेली नाही.
हं, हं, हं,
आजपासून आम्ही रात्रीची गस्ती चालू करणार आहे, तरुण वर्ग सर्व.
हं, हं.
सुनीता भाऊसो खळदकर.
किती वाजता झाली घटना ही?
अं, रात्री बाराच्या पुढं.
काय नुकसान झाले तुमचं?
आदल्या दिवशी रात्री कोंबड्या नेल्या आणि दु खुरावडं पार असं पाडलं होतं बाजूला.
हां. किती कोंबड्या होत्या?
मग ते चार पाच होते, दोन तीन नेले, दोन नेले.
जनावरापैकी काय नुकसान केलं?
अं, हे पा म्हशीचं पारडू.
हां हां. तुम्हाला कधी कळाली ही घटना?
पहाटे चार वाजता.
याच्या आधी दोनदा येऊन गेलता, एकदा येऊन गेलता?
नाही, रात्री पावणे बारा वाजता मागे येऊन गेलो होतो आणि सकाळी चार वाजता मागे आल्यानंतर कळलं.
हां.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.